हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव असे म्हणण्यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन आहे. या दोन्ही शब्दांचा अर्थ जरी हनुमानाचा जन्मदिवस असला तरी त्यांच्या उपयोगात आणि त्यामागच्या भावनेत फरक आहे. धार्मिक दृष्टिकोन. जयंती शब्दाचा अर्थ. जयंती हा शब्द सामान्यतः एखाद्या महान व्यक्तीच्या जन्मदिवसासाठी वापरला जातो, परंतु काही वेळा तो त्यांच्या पुण्यतिथीसाठी देखील वापरला जातो. विशेषतः अशा व्यक्ती ज्यांनी देहत्याग केला आहे त्यांच्यासाठी जयंती शब्द वापरण्याची प्रथा आहे. हनुमानाचे अमरत्व. हिंदू धर्मात हनुमान हे चिरंजीवी मानले जातात. त्यांनी देहत्याग केलेला नाही. ते आजही पृथ्वीवर वास करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा केवळ जन्म नसून एका चिरंजीवी आणि शक्तिशाली देवतेचा उत्सव असतो. सकारात्मकता आणि आनंद. हनुमान हे शक्ती, निष्ठा आणि भक्तीचे प्रतीक आहेत. त्यांचा जन्मदिवस नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जा आणि आनंद घेऊन येतो. त्यामुळे या दिवसाला उत्सव म्हणून साजरे करणे अधिक उचित मानले जाते. सांस्कृतिक दृष्टिकोन. उत्सवाचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत उत्सव हे आनंद, उत्साह आणि एकत्र येण्याचे प्रतीक आहेत. हनुमान जन्मोत्सव हा देखील एक असाच दिवस आहे जेव्हा लोक एकत्र येतात, पूजा अर्चा करतात, भजन कीर्तन करतात आणि आनंद साजरा करतात. जयंतीपेक्षा जन्मोत्सव हा शब्द या सामाजिक आणि सांस्कृतिक पैलूला अधिक प्रभावीपणे व्यक्त करतो. परंपरा आणि भावना. अनेक ठिकाणी हनुमान जन्मोत्सवाला एक मोठा सण म्हणून साजरे करण्याची परंपरा आहे. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. जन्मोत्सव हा शब्द या दिवसाच्या उत्सवी वातावरणाला अधिक चांगल्या प्रकारे दर्शवतो. सारांश. हनुमान जयंती न म्हणता हनुमान जन्मोत्सव म्हणण्यामागे हनुमानाचे अमरत्व, त्यांच्या जन्मामुळे येणारी सकारात्मकता आणि आनंद, तसेच या दिवसाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वाला अधिक प्रभावीपणे व्यक्त करण्याची भावना आहे. जन्मोत्सव हा शब्द केवळ एका देवतेचा जन्मदिवस न दर्शवता एका मोठ्या उत्सवाचे आणि आनंदाचे प्रतीक आहे.